आता तुम्हालाही माहिती आहे, आमचे अकरा अकाउंट त्या ठिकाणी फ्रीज करण्याचं काम झालं. मधले आमचे अकरा अकाउंट त्या ठिकाणी फ्रीज करण्याचं काम झालं. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही बघितलं असेल तर सातत्याने म्हणजे काँग्रेस पक्षाला कशा तऱ्हेने वेठीस धरता येईल ती प्रत्येक भूमिका करण्याचा करता, त्याच्यामधली आता ही सुद्धा एक भूमिका आलेली आहे. म्हणजे विरोधकांनी पैसेच नाही द्यायचे. आमच्या लोकांनी सांगितलं मध्ये राहुलजींनी की आमचे लोक ट्रेनच्या प्रवासाने सुद्धा करू शकत नाही, एवढे सुद्धा पैसे आमच्याकडे नाही आहेत. आज तुम्ही विचार केला पाहिजे की ही भूमिका का? खरं तर तुम याचा अर्थ तुम्हाला तुमच्या विजयाची खात्री नाही याचा अर्थ एवढं तुम्ही घाबरताय. म्हणूनच मगाशी मी स्टेजवरून एक वाक्य वापरलं की ह्या वेळची लढाई ही जी आहे ती भारतीय जनता पार्टी विरुद्ध कुठला अलायन्स नाही होणार आहे. या वेळची लढाई भारतीय जनता पार्टी विरुद्ध भारतीय जनता मध्ये ह्या देशाचे लोक, कारण देशाच्या लोकांना कळायला लागले तुम्हाला विरोधकच नाही पाहिजे. तुम्ही विरोधकांचे अकाउंट सीज करणार, तुम्ही विरोधकांना जेलमध्ये टाकणार, जेलमध्ये नाही टाकणार तर E D S E D C B I income tax ससमेर त्यांच्या मागे लावणार, त्यातून जर वाचले तर अजून काहीतरी त्यांच्या घरामधले भांडणं काढणार. ही कुठली पद्धत काढली भाऊ? हे महाराष्ट्राच्या पुरोगामित्व, महाराष्ट्राला, देशाच्या इतिहासाला काय चाललंय, आपण कुठे चाललोय? आणि जर विरोधक नसेल, तुम्हाला जर तुमच्या लोकांची भूमिकाच ऐकून घ्यायची नसेल तर तुम्ही कसं सरकार चालवणार? त्यामुळे जनतेला हे समजावं लागेल. आणि म्हणजे जनतेला आव्हान आहे, या वेळेला जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे. त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते पैसे आलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे, इलेक्शनच्या माध्यमातून, बॉन्डच्या माध्यमातून. ज्या ज्या कंपन्या लॉसमध्ये आहेत त्या कंपन्यांकडून किती किती प्रॉफिट दाखवून त्या ठिकाणी ते बॉन्ड घेतलेले आहेत. त्यामुळे जनतेला माझं आव्हान आहे, ही यावेळची लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे, हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई आहे. आणि त्यामध्ये भारतीय संविधान वाचावं आणि ते पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळ्यांनी भागीदारी करावी हीच विनंती आहे.
जसं जसं जवळ येते, कारवाया जास्त वाढत चाललेल्या आहेत.
आता मगाशीच मला प्रश्न याने विचारला की महाराष्ट्र मुंबईमधल्या दोन सीटाबद्दल प्रश्न विचारला की दोन उमेदवारांना त्या ठिकाणी आता कारवाई सुरू झालेली आहे. हीच जर भूमिका वाढत वाढत गेली तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे विरोधकांनी इलेक्शनच लढायचं की नाही? मग एकदा हे तरी करून टाका की इलेक्शन कसं रद्द करून मीच होऊन जाणार, हे तरी करून टाका. म्हणजे एका तऱ्हेने दबाव यंत्र करून घ्यायचं, लोकांना बोलून बोलून बसवायचं ऑफिसमध्ये आणि दाखवायचं की अशा तऱ्हेने हे चाललेलं आहे. आणि मग का नाही बाकीच्यांची इन्क्वायरी होत, का नाही होत अजितदादांची इन्क्वायरी, का नाही होत हसन मुश्रीफ साहेब, अशा सर्वांच्या इन्क्वायरी व्हायला पाहिजेत.